यांची I D B आयमध्ये ज्युनियर असिस्टंट मॅनेजरपदी निवड झाल्याबद्दल आपण सर्वांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करूया आणि मॅडमला विनंती करतो की त्यांनी.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, हो रे तुला रे यशाची दिशा, करून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. झेप घे अस्मानाकडे, पसरून पंख हे उडण्यासाठी ये, धाव घे तू शिखराकडे, भय सोडून दे भिडण्यासाठी ये. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, हो रे तुला रे यशाची दिशा, करून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
आता शुभांगी मॅडम त्यांचा यशाचा प्रवास आपल्यासोबत
शेअर करते.
सर्वप्रथम तर मम्मी पप्पांचे खूप आभार, त्यांनी मला इथपर्यंत पोहोचण्याची संधी दिली. अकरावी बारावी त्यावेळी विचार केला होता की डॉक्टर बनायचं बाबा, आणि खूप जास्ती आवडायचं मला डॉक्टर करिअर, पण सी ई टीमध्ये काही चांगला स्कोअर नाही आला. मग त्यामुळे विचार केला की एक इयर बॅक घ्यावं, पण एक इयर गॅप घ्यावं, पण असं घरच्या म्हणले की नको कशाला, त्यापेक्षा ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घे, गव्हर्मेंट जॉब, गव्हर्मेंट खूप ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहे, तू तिथे करू शकते. लहानपणापासून खूप ॲ बिलो म्हणजे ॲव्हरेज स्टुडंट होते मी, काही एवढी ब्रिलियंट आणि जिनियस पण नव्हते, बट घरच्यांचा सपोर्ट आणि बाकी सगळ्या गोष्टी याच्यामुळे अभ्यास करायला चालना मिळाली.
त्याच्यानंतर मी ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतलं. सेकंड इयर संपत होतं, बट he feeling मनामध्ये येत होती की मी काय करते, काय करायला पाहिजे मला इथून पुढे, की असं काहीतरी बनायचं की ज्याच्यामुळे मम्मी पप्पांचं नाव मोठं झालं पाहिजे किंवा मला पुढे चालून प्राऊड फील झालं पाहिजे. म्हणून अ, तेव्हाच रिसेंटली आमच्या रिलेटिव्हमध्ये एक मुलगा R R B P O झाला होता. कझिनच होता तो माझा. त्याला अ, महाराष्ट्र ग्रामीण बँकमध्ये सिलेक्शन झालं होतं. मग तेवढंच मोटिवेशन घरामध्ये सगळेजण गव्हर्नमेंट जॉब म्हटलं की ते वेगळ्या टाईपचं प्रेस्टीज, त्याला वेगळ्याच टाईपची ट्रीटमेंट मिळत होती. ती बघून थोडा हेवा वाटायला लागला. मग अ, तेव्हा मला बँकिंगबद्दल कळालं, पण त्याच्या आधी एम पी एस सीबद्दल कळालं. मी म्हटलं की why not, M P S C मी सुद्धा करू शकते. अ, मग सेकंड इयरला होते तेव्हा मी एम पी एस सीसाठी प्रिपरेशन स्टार्ट केलं. बट जेव्हा पंधरा वीस दिवस झाले तेव्हा रिअलाईज झालं की ते हिस्ट्री, जॉग्रफी हे नाही होणार माझ्याकडनं, कारण पहिल्याचपासून मला क्वांट, इंग्लिश, रिझनिंग या यासारख्या चॅलेंजिंग सब्जेक्टची जास्ती ओढ होती आणि आवड पण होती. मी म्हटलं की हे रट्टामार नाही जमायचं मला. मग तेव्हा बँकिंगची प्रिपरेशन स्टार्ट केली आणि ग्रॅज्युएशनच्या सेकंड इयरचा रिझल्ट लागण्याच्या आधी मी मॅमकडे आले होते क्लासला. तेव्हा नवीनच मॅमनी क्लास स्टार्ट केला होता. मॅम खूप सपोर्टिव्ह होत्या. मला अजून तो दिवस आठवतो की मी मम्मीला घेऊन मॅमकडे आले होते. मग मॅमनी फक्त एवढं सांगितलं की मम्मीला की हिचं ग्रॅज्युएशन जोपर्यंत संपतंय तोवर ही ऑफिसर होती, तुम्ही एवढी खात्री बाळगा. मग मम्मी म्हटली की ठीक आहे, चालतंय, क्लास लावूयात आपण. मग मॅमकडे क्लास लावला. थर्ड इयरच्या स्टार्टिंगला म्हणजे मी केलं, म्हणजे बेसिक वगैरे सगळं स्टार्ट केलं माझं. पण अ, त्यावेळी काय स्पीड नव्हती, फक्त क्वांट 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 करत गेले. रिझनिंग तर ठीकठाक होतं माझं, इंग्लिशकडे कधी लक्षच दिलं नाही. आणि मग नंतरनी क्लास पण एवढा रेग्युलर नव्हते करत. मग नंतरनी ग्रॅज्युएशन संपलं, म्हटलं आता एक्झाम द्यायला स्टार्ट करायला पाहिजे. पहिला पेपर दिला, तो क्लिअर झाला. नंतरनी प्री निघत होती, पण मला मेन्ससाठी काय करायला पाहिजे या गोष्टीचं भानच नव्हतं. त्यामुळे प्री निघत होत्या पण मेन्सच निघत नव्हती. मग आणि असं कळत पण नव्हतं की मी कुठं चुकतीये, काय करतेय, कारण मी एकटी ब्लाइंडली अभ्यास करत होते की माझ्यासोबत कोणी नव्हतं किंवा माझ्या फील्डचं पण त्या लॅबमध्ये कोणी नव्हतं. फक्त माझी एकच मैत्रीण होती त्यावेळी, अ, स्वरा म्हणून, ती सी ए करायची. सो तिच्याकडनं थोडं मोटिवेशन मिळायचं, कारण ती दहा दहा तास अभ्यास करायची. सो मग मी पण तिच्यासोबत करायला लागले, पण मी फक्त क्वांट अँड रिझनिंगच करत होते, इंग्लिशकडे कधी लक्षच दिलं नाही. त्याचाच ड्रॉबॅक आहे की आज एवढा अ, नंतरनी रिझल्ट लागला, पण मेन्स क्लिअर होत नव्हती म्हणून मी खूप फ्रस्ट्रेट होते. असं डिप्रेशनमध्ये जाण्याची सिच्युएशन होती. तेव्हा मी विचार केला की नको, हे काय गरज नाही आहे. मीच म्हणायचे तू इम्पॉर्टंट आहेस आम्हाला, जॉब इम्पॉर्टंट नाही आहे. मग त्याच्यामुळं म्हटलं की नकोच हे. कोविड स्टार्ट झाला, मला जॉब पण लागला एस पी इन्फोसिटीमध्ये. वन इयर केलं, सगळं छान छान वाटत होतं एकदम. स्टार्टिंगला सहा महिने खूप चांगले गेले, नवीन काय काय शिकायला मिळत होतं, नवीन लोक भेटत होती. पण एक व्हायचं की मी काहीतरी स्टार्ट केलं होतं आणि ते मध्येच सोडलं होतं. पण नंतरनी जेव्हा मी संध्याकाळी घरी विचार यायचे, दिवस तर खूप चांगला जात होता, पण जेव्हा संध्याकाळी घरी यायचे तेव्हा नेहमी हा विचार यायचा की करतेय काय मी, किंवा मी कशासाठी स्टार्ट केलं होतं ते मी मध्येच सोडतेय. त्याच पिरियडमध्ये माझी एक मैत्रीण सोनाली आणि प्रियांका दिदी याच क्लासमध्ये होत्या त्या आणि माझ्या आधीच्या बॅचच्या होत्या. तर ती सेंट्रल बँकमध्ये लागली आणि ती दुसरी तिचं R R B P O R R B क्लर्कमध्ये आष्टीमध्ये selection झालं. तेव्हा रिअलाईज झालं की मी काय मिस केलं, कारण तेव्हा मी त्यांच्यासोबत अभ्यास केला होता म्हणून मला त्यांची ॲबिलिटी माहिती होती की बाबा मी कुठेतरी त्यांच्यापेक्षा थोडी का असे ना पुढे आहे, पण मी काहीतरी मिस केलं. म्हणजे त्यावेळी मी जर स्टा नसतं स्किप केलं तर मे बी माझा रिझल्ट कोविडमध्ये पण येऊ शकला असता. पण मी जॉब जॉईन केला आणि उगीचच अजून हा प्रवास वाढवत गेला. मग तरी पण एक दिवस काय म्हटलं की द्यावं रिझाईन, विचार केला, पण हिंमतच होत नव्हती रिझाईन टाकायची. का तर मी एकदम वेल प्लेस होते, सगळ्यांना छान छान वाटत होतं एकदम, पण तरी पण कुणाचा पण न विचार करता मी रिझाईन टाकलं. घरी गेले, मम्मीला म्हटलं मम्मी मी रिझाईन टाकलं, मला नाही होत म्हटलं असला जॉब, आता मला बँकिंग करायचं. मग मम्मी आणि पप्पा काहीच नाही बोलले की हा ठीक आहे, तुला जिथं आनंद मिळतोय ना तिथं तू कर, आम्ही नेहमी पाठीशी असू. मग दोन हजार बावीसमध्ये सोडून दिला मी जॉब. जुलैमध्ये चौदा जुलैला सोडला असेल ऑलमोस्ट जॉब सोडला. मग नंतर मी परत प्रिपरेशन स्टार्ट केली. त्याच ड्युरेशनमध्ये मी एम बी एला ॲडमिशन टाकलं होतं. मी जॉब पण करायचे आणि मी एम बी एचं पण स्टडी करायचे त्या टाईमला, प्रोजेक्ट पण ते मॅनेज करायचे आणि त्यामध्ये जॉबचे टार्गेट पण व्हायचं ना की मला कुठंच टाईम मिळत नव्हता, यामध्ये अभ्यासाला पण वेळ मिळत नव्हता, म्हणून तो तर स्किपच केला. पण एम बी ए चांगल्या मार्क्सनी पास झाले मी दोन हजार बावीसमध्ये. पण त्याचा रिझल्ट येता येता नोव्हेंबर उजाडला, म्हणून मी एम बी एच करत होते त्या दृष्टिकोनातून, म्हणजे त्या पिरियडपर्यंत. नंतर आफ्टर डिसेंबर म्हणजे जॅन जॅनच्या फर्स्ट वीकमध्ये मॅमची लॅब तर मी जॉईनच केली होती म्हणा एम बी एच्या पेपरसाठी, पण त्यावेळी मी फक्त एम बी एचा फुल टाईम अभ्यास करायचे, बँकिंग फक्त करायचं म्हणून ठीक आहे. मग एम बी ए झालं, जॉब तिथं कॉलेजमध्ये खूप चांगल्या चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज होत्या, कॅम्पस प्लेसमेंट अवेलेबल होतं, बट मी नाही घेतलं. प्लेसमेंटमध्ये मी कुठं असेल तर मी जायत पण नव्हते, रजिस्टर पण करत नव्हते स्वतःला. मग नंतरनी जानेवारीपासून मी फुल टाईम स्टार्ट केलं, दोन हजार तेवीसच्या जानेवारीपासून बँकिंग. मग नंतरनी गेल्या वर्षी काय प्री निघाल्या पण काय मेन्स निघतच नव्हत्या. पण ते डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन, मी काय करते, जॉब सोडला. लोक मूर्ख समजायचे का तर जॉब सोडलाय, गव्हर्नमेंट म्हणजे काय, गव्हर्नमेंटमध्ये काय नसतं, सगळं भ्रष्टाचार आहे. पण मी एकच ठरवायचं की नाही, बँकिंगमध्ये नाही होत भ्रष्टाचार, बाकी कुठल्या एक्झाममध्ये होत असेल. मग त्याच्यामुळे मी परत कंटिन्यू ठेवलं. पण जेव्हा जेव्हा मी डिप्रेस होते त्यावेळी मॅमनी खरंच खूप सपोर्ट केला. यावेळी एवढी कंडिशन त्यावेळी माझी बिकट होती की मी ना स्वतःवर सेल्फ डाऊट घेत होते. मी कुणाशी बोलत पण नव्हते जेव्हा लॅब जॉईन केली त्यावेळी वन इयर, कारण मी ठरवलं होतं की कुणाला बोलायचं नाही, काय नाही, आपण आपला अभ्यास भला, बाकी काहीच नाही. पण जसं जर्नी स्टार्ट होत गेली, आर आर बी पी ओचा पहिला पेपर होता आमचा, मला अजून पण तो दिवस आठवतोय. पाच ऑगस्टला आमची पहिली आर आर बी पी ओची प्री होती. तेव्हा प्रशांत सरांसोबत ओळख झाली, विजय सरांसोबत ओळख झाली, गायत्री आणि सुप्रियासोबत तर आधीच ओळख झाली होती. मग नंतर आमचा ग्रुप बनला, ग्रुप बनला, फेलियर पण आले, पण आम्ही सगळ्यांनी सोबत सहन केले ते. म्हणजे जरी कोणी फ्रस्ट्रेट होत असेल तर एकमेकांना आधार दिला. मेंटली मेंटली स्टॅबिलिटी आली की बाबा हा हे नाही ना नाही, फक्त हाच विचार मनामध्ये येत होता की माझ्या नशिबामध्ये याच्यापेक्षा पण मोठं काहीतरी. तर मग कुठेतरी ती गोष्ट खरी झाली असं मला वाटतंय. Actually I D B I job हे माझं एम पण नाही आहे, एम तर खूप मोठं आहे, बट he just starting आहे. पण I am very happy की स्टार्टिंग तरी झाली आहे बाबा, आणि कुठेतरी प्रयत्नांना यश मिळालं, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. पी एन बी क्रेडिट ऑफिसरचा मी इंटरव्ह्यूपर्यंत पण जाईन हे पण मला कधीच वाटलं नव्हतं, बट मी फेस केला ती स्टेज, तो इंटरव्ह्यू देऊन आले. पण हे जर्नी खरंच खूप सुंदर होती, खरंच म्हणता येईल. थोडा टाइम गेला पण खरंच जर्नी खूप सुंदर होती.
अप्स अँड डाऊन्स तर प्रत्येक गोष्टीमध्ये असतातच, बट आता त्यांचं स्टार्ट झालं आहे.
हा.
A good start is never late म्हणतात ना, तसं त्यांची ही एक छानशी सुरुवात झालेली आहे आणि आता ते उंच भरारी नेहमीप्रमाणे घेणार आहेत.
जास्त वेळा असेल.
कारण फक्त तुम्हाला ना एक बूस्ट पाहिजे असतो लाईफमध्ये आणि तो बूस्ट मिळण्यासाठी ना एक पर्टिक्युलर टाईम इम्पॉर्टंट आहे. आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये ना आता याच यांच्या सिलेक्शनच्या वेळेस गायत्री, अमृता सगळ्यांचंच बसेल असं नाही आहे. प्रत्येकाचा एक टाईम असतो आणि त्या टाईमला बरोबर त्यांना त्यांना ते यश मिळणार आहे. आता उमेश सरांचं पण ऑलमोस्ट होत आलंय. असं प्रत्येकाचं म्हणजे एक एक स्टेज प्रत्येकजण काय करतंय, वरती चढतंय. आणि एकदा सिलेक्शन झालं ना की तुम्ही सिक्युअर होता आणि सिक्युअर झाल्यानंतर तर तुम्हाला स्काय is the limit म्हणतो ना आपण, की तसं तुमचं करिअर बूस्ट होतं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे कॉम्पिटिशन किती टफ आहे. मग कॉम्पिटिशन आहे म्हणल्यानंतर यांच्यासारखं आठ तास, नऊ तास जेवढा पण वेळ मिळेल तुम्हाला तेवढा वेळ अभ्यास करणं गरजेचं आहे. फ्रस्ट्रेट होणं स्वाभाविक आहे.
नो.
अप्स अँड डाऊनमुळं तुम्हाला कधी कधी निगेटिव्हिटी येऊ शकते लाईफमध्ये. काही जण नाही, ऑलमोस्ट सेवन्टी पर्सेंट मुलं स्किप करतात. बरोबर आहे? कशामुळे स्किप करतात? होत नाही म्हणून. पण ते ना जिंकण्याच्या फेजवरती असताना स्किप करतात, तोपर्यंत ते स्किप नाही करत.
सॉरी.
तो केव्हा स्किप करतात? आता माझा रिझल्ट एक नेक्स्ट इयरमध्ये किंवा सिक्स टू सेवन मंथमध्ये मिळेल या स्टेजला ते स्किप करतात. सो स्किप करू नका, कंटिन्यू करा. कारण तुम्ही आत्तापर्यंत जी मेहनत केली आहे ना, ही मेहनत तुम्ही स्किप केलं की लगेच वाया जाते. तर त्यांनी जसं त्यांचा प्रवास सांगितला की बाबा त्यांनी म्हणजे खूप आठ आठ तास अभ्यास केले. त्यांचं फ्रेंड सर्कल पण असं भेटलं की जे त्यांना मोटिवेट करत होतं. आणि खरंच तुमच्या लाईफमध्ये ना तुमचे फ्रेंड्स जे असतात ना ते चांगला पण इफेक्ट करतात आणि वाईट पण इफेक्ट करतात. म्हणजे तुमचे फ्रेंड्स जे असतात ना, जर ते तुम्हाला मोटिवेट करणारे असेल ना तर मग तुमच्या लाईफमध्ये तुम्ही खूप मोठ्या पोस्टवरती जाऊ शकता. आणि तेच फ्रेंड्स चल रे जाऊ दे अभ्यास परत बघू असं म्हणणारे असतील तर मग काय होतं, स्वतः पण खड्ड्यात जातात आणि तुम्हाला पण
तुम्हाला पण घेऊन
स्वतः पण
खड्ड्यात घेऊन जातात. सो तुमचे फ्रेंड सर्कल पण चूज करताना प्रॉपर फ्रेंड्स असणं खूप गरजेचं आहे. मी म्हणत नाही मौज मजा मस्ती करू नका, करा, लाईफ आहे, लाईफ काही सिरियस होऊन जगण्याची गोष्ट नाही आहे. आनंद पण महत्त्वाचा आहे, पण त्या आनंदामध्ये ना तुमच्या लाईफमध्ये काटे येतील रस्त्यावरती, हे विसरून जा. कारण तुम्ही जर अभ्यास केला तर तुमच्या वाटेवरती फुलंच फुलं असणार आहेत, पण अभ्यास जर नाही केला तर मात्र काटेच काटे असणार आहेत.
काटेच काटे.
त्याची तुमची जी मेहनत आहे ना ती तुम्हाला लाईफ टाईम सिक्युरिटी आणि सेफ जीवन देणार आहे.
बंड चालू आहे. शिवांश एवढा अभ्यास करतो, एवढा अभ्यास करतो.
पण आता जर तुमची मेहनत कमी पडली तर तुम्हाला लाईफ टाईम कष्ट करावं लागणार आणि कष्टाशिवाय पर्याय नाही, कारण तिथं पण गेल्यानंतर तुम्हाला कष्ट करावंच लागणार आहे.
नाही.
पण जे आपण म्हणतो ना की माझं जीवन सगळं कष्टातच चाललंय, असं तुमचं लाईफ जाणार नाही.
आता काही
कारण एक वेल आणि सिक्युअर्ड जॉब जर तुम्हाला असेल तर तो फक्त आणि फक्त गव्हर्नमेंटचा जॉब आहे, जो की सिक्युरिटी हा जॉब आहे. त्यामुळे सगळ्यांनी मेहनत करा, खूप सारी मेहनत करा.
झाली.